डॉक्टर शरद सावंत यांच्या विश्रामबाग येथील आदित्य हॉस्पिटलवर हल्ला करून मोडतोड केल्याप्रकरणी श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान यांच्याकडून जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना निवेदन देण्यात आले.
सांगलीमध्ये जो काल एक घृणास्पद प्रकार घडला, ते हॉस्पिटल फोडण्याचं काम काही नालायक लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे, याचा मी सर्वप्रथम तीव्र निषेध करतो. आज 2002 पासून हे हॉस्पिटल या ठिकाणी विश्रामबाग चौकात आहे. मी साधारण 2007-8 पासून डॉक्टर साहेबांना ओळखतो. अनेक स्तरातून डॉक्टरांकडं संपूर्ण जिल्ह्यातून नाही तर कर्नाटकातून सुद्धा त्यांच्याकडे पेशंट येत असतात. आजपर्यंत त्यांच्या बाबतीत कुठली एकही तक्रार, आम्ही गेले 22 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, एकही तक्रार त्यांच्या बाबतीत आलेली नाही. आणि असं असताना काहीतरी चुकीचा विषय घेऊन या हॉस्पिटलमध्ये येऊन मोडतोड करणं, त्याचबरोबर आमच्या महिला परिचारिका आहेत या ठिकाणी, त्यांच्यावरती हात उचलणं हे अतिशय निंदनीय प्रकार या ठिकाणी घडला आहे. या घटनेचा मी निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर संपूर्ण भारतातले, आपल्या देशातील असू दे, जे डॉक्टर आहेत त्यांना आपण देव मानतो. ज्या मरणाच्या दाढेत गेलेल्या पेशंटला ते वाचवायचं काम करतात, निस्पृहपणे ते काम करत असतात. काही डॉक्टरांच्या बाबतीत तक्रारी असतात, मात्र त्याच्या बाबतीत सुद्धा रीतसर तक्रार करून त्या प्रशासनाकडं, आमच्या सांगली किंवा महाराष्ट्रातले जे अधीक्षक आहेत, त्याचबरोबर आरोग्यमंत्री आहेत, यांच्याकडे तक्रार करून रीतसर त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. मात्र अशा प्रकारचा हल्ला करून एखाद्या चांगल्या डॉक्टर आणि तेही त्यांची स्वतःची शारीरिक परिस्थिती नसताना ते या हॉस्पिटलमध्ये वेळ देतात, शारीरिक त्यांची परिस्थिती ठीक नाही आहे, मात्र पेशंटसाठी ते दिवस रात्र या हॉस्पिटलमध्ये उपस्थित आहे. आणि अशा डॉक्टरांच्या वरती, या हॉस्पिटलवरती आणि या परिचारिकांवरती जर हल्ला होत असेल त्याचा मी निषेध तर करतोच, मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये मी आमच्या डॉक्टर बंधूंना, सगळ्या बांधवांना आवाहन करतो की असा जर प्रकार कोणाच्या बाबतीत होत असेल, कोणाला जर ब्लॅकमेलिंग केलं जात असेल, धमक्या दिल्या जात असतील, तर श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या आमच्या कोणत्याही सहकार्याला संपर्क करा. हा विषय त्यावेळी जागच्या जागी थांबवला जाईल. आज मी माननीय जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब यांची भेट घेऊन या संदर्भात ज्या लोकांनी या ठिकाणी मोडतोड केली त्याची सखोल चौकशी करून खरोखर त्यांचा उद्देश कुठल्या पेशंटला न्याय मिळवून देणं आहे की कुणाच्या तरी सांगण्यावरून हे सगळं घडवलेलं आहे, याचा पूर्ण तपास करावा. आणि जे आरोपी अजून सुद्धा पडद्यावर आलेले नाहीत यांना सुद्धा शोधून त्यांच्यावरती कारवाई करावी अशी मी त्यांच्याकडे मागणी करणार आहे. आणि संपूर्ण सांगलीतील मी डॉक्टरांना आवाहन करतो की या प्रसंगामध्ये आपण डॉक्टर शरद सावंत साहेब यांच्या पाठीशी ठाम उभं राहिलं पाहिजे. आम्ही सुद्धा श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान म्हणून आज डॉक्टरांच्या पाठीशी ठाम उभं राहिलोय. आज आम्ही हॉस्पिटलमध्ये आहे आणि आम्ही त्यांना पूर्ण आश्वासन देतो की इथून पुढे कुठलाही प्रकार असा जर घडत असेल, आम्हाला संपर्क करा.